I love नगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. मुंबईसह राज्यातील 13 मतदारसंघात मतदानाची रणधुमाळी. महाराष्ट्रातला मतदानाचा आज शेवटचा टप्पा. बीड आणि बारामतीत बोगस मतदान, शरद पवारांचा सर्वात मोठा आरोप, कारवाईची मागणी. राज्यभरातील विद्यार्थ्यांची प्रतीक्षा संपली, उद्या 12वीचा निकाल जाहीर होणार. एटीएसची मोठी कारवाई, अहमदाबाद विमानतळावर इसिसच्या 4 दहशतवाद्यांना अटक. नाशिकचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांवर गुन्हा दाखल, मतदान कक्षावर हार घालणं भोवलं. इराणचे अध्यक्ष इब्राहिम रईसी यांचा हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू, देशावर शोककळा. भारताच्या लेकीनं इतिहास रचला, दीप्ती जीवनजीने पॅरा ॲथलेटिक्समध्ये पटकावलं सुवर्णपदक. मुख्यमंत्री 50 जागा जिंकतील, 3 जागा पाकिस्तानातून देखील घेतील, त्यांचा काय भरोसा, जितेंद्र आव्हाडांची खोचक टीका. दारूच्या नशेत पोर्शे कार चालवून 2 जीव घेणाऱ्या पोराला 15 तासात जामीन, आमदार रवींद्र धंगेकरांचे येरवडा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन. मराठी सेलिब्रिटींनीही साजरा केला लोकशाहीचा उत्सव, चाहत्यांना केलं मतदान करण्याचं आवाहन. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.